सबस्क्राईब करा Yogita's Kitchenला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी Yogita Bile. Yogita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आता शेवग्याला सध्या या सीझनमध्ये भरपूर बहर आला आहे. आपण आता शेवगा घेतला आहे, म्हणजे शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. ह्या मी तीन शेंगा छान सोलून घेतल्या आहेत. पूर्ण त्याची साल काढायची नाही आहे, थोडंसं साल त्याला ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला छोट्या मोठ्या जशा हव्या असतील तशा कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतले आहेत मी थोडे, कांदे घेतले आहेत दोन छोटे बारीक कट करून, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरलेली, फोडणीसाठी मोहरी घेतली आहे, हळद घेतली आहे, थोडासा गूळ घेतला आहे चवीपुरता, ओलं खोबरं घेतलं आहे आणि हे मी डाळीचं पीठ करून घेतलं आहे एकदम फ्रेश. आणि हे मी देशी जी डाळ असते आपली त्याचं पीठ घेतलं आहे, म्हणून त्याचा कलर तुम्हाला थोडासा वेगळा दिसेल, पण हे मी देशी डाळीचं पीठ वापरले. तुम्ही रेग्युलर जे घरात आहे किंवा बाजारातलं विकतचं पीठ पण वापरू शकता. आणि फोडणीसाठी तेल आणि हिंग वापरणार आहे. मी कढईत तेल गरम करून घेतलंय, त्यात आपल्याला मोहरी घालायची फोडणीला. मोहरी थोडीशी तडतडली की लगेचच हिंग घालायचंय. बेसन असल्यामुळे आपण हिंग घालतोय फोडणीला, म्हणजे पचायला सोपं जातं. यातच आपण कांदा घालणार आहोत बारीक चिरलेला, आणि कांद्यासोबतच मी हिरवी मिरची घालणार आहे. आपल्याला जसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. झटपट होणारा असा हा झुणका आहे आणि चव पण बघाल तुम्ही, तुम्हाला एकदम आवडणार. शेवग्याच्या शेंगा किती पौष्टिक असतात आपल्याला माहितीच आहे. मालवणी रेसिपी असल्यामुळे खोबऱ्याचे तुकडे, ओलं खोबरं दोन्ही वापरलेलं आहे इथे. आणि आतापर्यंतच्या सगळ्या रेसिपींमध्ये तुम्ही बघितलंच असेल, मालवणी रेसिपी म्हटले की आपण गुळाचा वापर करतोच, त्यामुळे किती त्याचं पौष्टिकपणा वाढतो ते. खूप असा तांबूस भाजून घ्यायचा नाहीये, थोडासा परतू परतला की लगेचच आपल्याला त्याच्यात शेंगा घालायचे. अगदी साध्या सोप्या रेसिपी आहेत मालवणी तुम्ही बघाल तर. आता हा कांदा थोडासा परतून झालाय. आता मी या शेवग्याची शेंगा घालते. शेंगा मी तुकडे करून धुवून घेतले आहेत स्वच्छ. भाकरी, चपाती कशाबरोबरही आपण खाऊ शकतो.
आता यातच आपल्याला हळद घालायची आहे. त्यानंतर ओल्या खोबऱ्याचे तुकडे आणि गॅस स्लो करून आपल्याला झाकण ठेवून फक्त एक वाफ आणायची आहे त्याला. मी झाकण ठेवते आणि झाकणावर पाणी ठेवते. आता हे पाणी गरम झालं की आपल्याला आत घालायचं आहे ते पाणी. या पाण्यात आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्या आहेत व्यवस्थित आणि शिजल्यानंतर मग आपण त्याला डाळीचं पीठ लावणार आहोत. आता हे पाणी गरम झालंय, आपण बघू शकता छान त्याला वाफ आली. आता हे पाणी आत घालायचंय आणि हे परतून घ्यायचंय. फक्त झुणका कर-, करताना कढई जी आपली आहे ती जाड बुडाची कढई वापरायची. तुम्ही, अ, लोखंडी कढई किंवा लोखंडी तवा वापरला तरी चालतो. आता गॅस मीडियम ठेवून मी शेंगा शिजवून घेते. झाकणावर पाणी ठेवते म्हणजे आपल्याला लागेल तसं पाणी आपण वापरू शकतो. शेंगा थोड्या जाड असल्या तर शिजायला जरा वेळ लागतो. आता आपण पाहू, आता एक पाच मिनिटं झालेली आहे. आता शेवग्याच्या शेंगा, शेंगा शिजल्या काय बघू आपण. असं दाबून बघितल्यानंतर जर त्या सुटत असतील तर त्या शिजल्या आहेत. आता आपल्या ह्या शेवग्याच्या शेंगा शिजल्या आहेत छान. आता आपण यात ओलं खोबरं, त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरलेली, गूळ आपल्या चवीनुसार कमी जास्त गूळ घ्यायचंय, परतून घ्यायचंय आता सगळं. अशी देखील ही भाजी खूप छान लागते. आणि थोडंसं पाणी घालणार आहे मी, कारण आपण आता बेसन घालणार आहोत यात. आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. आणि मीठ घातल्यानंतर आता एकदा फक्त मिक्स करून घेते मी हे.
आता आपण काय करायचंय की आपण जे पीठ घेतलंय हे मी कच्चंच पीठ घेतलंय बेसनचं, त्याला काही भाजून वगैरे घेतलं नाहीये. आता थोडं थोडं पीठ आपल्याला घालायचंय आणि हे एका बाजूने मिक्स करायचंय. गॅस मी स्लो करतेय, अजून पीठ लागेल आपल्याला. पिठाचा अंदाज जो आहे तो हे मिक्स करतानाच येतो झुणका. आपल्याला जसं आवडत असेल तसं आपण कमी जास्त करायचं आहे पिठाचं प्रमाण. आता बघू शकता सगळं जे आपण डाळीचं पीठ घातलेलं ते शेंगांना छान आपल्या चिकटलंय. अशा प्रकारे आपल्याला एवढं पीठ आता बसेल, आपल्याला यापेक्षा जास्त नाही घालायचंय. मी जे एक कप घेतलेलं त्यातलं हे एवढं पीठ आपलं शिल्लक आहे, म्हणजे जवळपास पाव कप आपलं शिल्लक आहे पीठ. हे आता आपल्याला एकदा परतून मस्तपैकी झाकून घ्यायचंय आणि एक वाफ आणायची आहे त्याला आणि मध्ये एकदा परतून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनिटात आपला हा झुणका आता खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर Yogita's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा.